पैठणीचा मेन कलर म्हणजे शिवशाही Paithani सेल्फमध्ये.
Puresilk Paithani आहे.
ड्युएल शेडने मस्त शेड आहे याची, साऊथ इंडियन टिश्यू.
हे प्युअर इरकल, हे प्युअर गडवाल, छोटी बॉर्डर, कलर वगैरे एकदम रिच येणार.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Dwarkadas Shamkumar या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर मिळेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. सध्या यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Puresilk पैठण्या आणि काही साऊथ इंडियन साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
Puresilk Paithani आहे, महाराष्ट्रीयन Paithani.
हां
अं, ही तुम्हाला ऑफरमध्ये आहे. बारा हजार नऊशे नऊची साडी आहे, तुम्हाला फक्त सात हजार नऊशे नव्वदला पडेल.
हां सात हजार नऊशे नव्वद.
नऊशे नव्वदला. हो हो, ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी येतील.
ओके, पूर्ण बुट्टी आहे ना साडीवरती? हां,
अशी बर्गरची साडी आहे. याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हे बघा, हे ब्लाऊज प्लेन काठ.
प्लेन मध्ये ब्लाऊज. ओके,
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन, पॅटर्न, कलर पाहिजे तसं शेड भेटेल तुम्हाला.
ही सेल्फमध्ये
हे बघा, ही सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा,
बुट्टी पण वेगवेगळी आहे.
हे सगळं वेगवेगळे पॅटर्न भेटतील तुम्हाला.
ओके, रेंज सेम आहे सगळे?
भरपूर पॅटर्न आहे आपल्याकडे. रेंज तेवढी आहे, सात आठ नऊ दहा अशी प्रत्येक वेगवेगळी रेंज आहे.
ओके, रेंज वेगवेगळी आहे प्रत्येक. ओके,
सहा नऊशे नव्वदचे ऑफरमध्ये चार चारशे नव्वदला बस.
चार हजार चारशे नव्वद.
हा आता Offer चालू आहे त्या हिशोबाने. ही धर्मावरम, हेच धर्मावरम आहे. सात दोनशे नव्वदची चार हजार सहाशे नव्वदला बसेल.
त्याच्यामध्ये कलर असतील ना अजून?
कलर्स येतात आठ दहा आठ दहा कलर येणार.
ओके,
हे प्युअर इरकल नऊ नऊशे नव्वदचे सहा दोनशे नव्वदला बस.
सहा हजार दोनशे नव्वद ला.
नव्वद.
Okay,
temple border Irkal pure. हे चेक्स इरकल पंधरा हजार नऊशे नव्वदची आहे. आता ऑफरमध्ये तुम्हाला नऊ हजार एकशे पन्नासला बसेल.
नऊ हजार एकशे पन्नास.
कलर्स वगैरे सगळ्यात येणार तुम्हाला. हे प्युअर गडवाल
गडवालमध्ये
सोळा हजार नऊशे नव्वदची आहे. ही नऊ हजार चारशे नव्वदला बसेल. हे प्युअर गडवाल छोटी बॉर्डर.
प्युअर कांचीपुरम,
कलर सुंदर याचा.
कलर वगैरे एकदम रिच येणार. वीस हजार पाचशे नव्वदची अकरा हजाराला बसेल.
अकरा हजार.
हे प्युअर कांचीपुरम ओरिजिनल,
ब्लाऊज कसा आहे याचा? आणि प्लेन, प्लेनमध्ये पिंक.
पिंक कलर एक प्लेन, हा काटे
याच्यामध्ये सगळे कॉन्ट्रास्टच आहेत का?
कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट सेल्फ पण भेटन.
सगळे कॉन्ट्रास्ट. हां,
हे साऊथ इंडियन टिश्यू पंधरा नऊशे नव्वदची आहे, आता ऑफरमध्ये आठ नऊशे नव्वदला बसेल. South Indian
big border.
big border. हे प्युअर नल्ली सिल्क
मस्त शेड आहे, एकदम भारी.
सव्वीस नऊशे नव्वदची आहे, हे चौदा हजार नऊशे नव्वदला बसेल.
हां, ड्युएल शेड नाही.
हम्म दिवस सेल्फ कलर डिझाईन वगैरे असे येतात त्यामध्ये सगळे. हे बघ. हे त्यातलेच कलर, छोटी बुट्टी मोठी बुट्टी वेगवेगळे बुट्टे येतात.
शिवशाही Paithani
मस्त शिवशाही Paithani ऑफरमध्ये बारा हजार नऊशे नव्वदची सात हजार आठशे नव्वदला बसेल.
सात हजार आठशे नव्वद.
हम्म.
ओके. हे काय मीना वर्क आहे का?
मीना मीना बुट्टी
मीना बुट्टी. आणि ब्लाऊज कसा प्लेनच आहे याचा?
कॉन्ट्रास्ट प्लेन आणि काटेत.
कॉन्ट्रास्टमध्ये प्लेन असेल. ओके.
हे प्युअरला कसं आरी वर्क येत नाही, सेमी सिल्कला आरी वर्क येत,
प्युअरला ब्लाऊज सिम्पल येतात साधारण.
सिम्पल येतात.
हां,
हे प्युअर आहे ना, आर्टिफिशियलला ते कसं हजार बाराशेमध्ये पण येतात. हे बारा नऊशे नव्वदची ब्रॉकेट Paithani,
ब्रोकेड Paithani
हे सात हजार चारशे नव्वदला बसेल. एक कलांजली Paithani अकरा नऊशे नव्वदची आहे, सात पाचशे नव्वदला बसेल.
सात हजार पाचशे नव्वद सेल्फमध्ये.
हा सेल्फमध्ये. हे लोटस Paithani एकोणतीस नऊशे नव्वदची आहे, हे तुम्हाला अठरा पाचशेला बसेल, अठरा हजार पाचशे नव्वद.
अठरा हजार पाचशे नव्वदला. त्याच्यामध्ये कलर चार्ट असेल ना?
कलर्स येणार तुम्हाला आठ दहा आठ दहा आठ दहा कलर येणार सगळ्यांमध्ये.
ओके.
हे पण लोटसच आहे, चौतीस हजार नऊशे नव्वदची आहे, एकवीस हजार पाचशेला बसेल.
एकवीस हजार पाचशे.
हम्म. हे सगळं रिअल जरीमध्ये येणार सगळं प्युअरमध्ये.
आणि आपल्याला सगळं प्युअर जरीमध्ये
हा
आणि हे सगळं पॉलिशिंग वगैरे करून मिळेल.
पॉलिश वगैरे सगळं करून भेटणार आपल्याला, फॉल पिको फिनिशिंग सगळं.
हा एक टिश्यूचाच प्रकार आहे. हे original South Indian tissue.
South Indian tissue light शेडमध्ये. याची काय रेंज आहे?
हे आता असं तर एकोणपन्नास नऊशे नव्वदची आहे, आता ऑफरमध्ये तुम्हाला एकोणतीस नऊशे नव्वदला बसेल.
हां, ओके.
कंचीपुरमच आहे, बावीस नऊशे नव्वदची आहे, चौदा हजार नऊशे नव्वदला बसेल.
चौदा हजार नऊशे नव्वद.
प्युअर कंचीपुरममध्ये. ही ओरिजिनल गडवाल गुंडाळ आहे.
गडवाल.
हे ओरिजिनल गडवाल
मस्त शेड आहे याची.
एकोणतीस नऊशे नव्वदची आहे, हे तुम्हाला चौदा नऊशे नव्वदला बसेल.
हां, चौदा नऊशे नव्वद.
हम्म. प्युअर आता लगन सराई चालू आहे, हे आता ऑफरमध्ये आहे बघा.
हां,
तीन नऊशे नव्वदची आहे, तेवीसशे नव्वदला बसते.
तेवीसशे नव्वदला.
हा फक्त ऑफरमध्ये. आता बनारस चालू. हा एक लेस बॉर्डर बनारस आठ दोनशे नव्वदची आहे, चार हजार दोनशे नव्वदला बसेल.
ब्रायडल आहेत ना?
ब्रायडल. हे पण बनारसच आहे, हे जालमध्ये.
बनारसी जालवर.
हा बनारसी जाल आता फार चाललेलं आहे.
वाईन कलर पण छान दिसतो त्याचा.
नऊ नऊशे नव्वदची आहे, या ऑफरमध्ये बसेल पाच हजार सातशे नव्वदला आपल्याला.
पाच हजार सातशे नव्वदला.
हा हे पण गडवाल आहे, सतरा हजार नऊशे नव्वदचे, नऊ हजार चारशे नव्वदला बसेल.
नऊ हजार चारशे नव्वद.
गडवाल बॉर्डर आहे, Paithani पल्लू आहे
हां हां, पदर Paithani चा दिला. हे सेल्फमध्येच आहेत ना सगळ्या?
सेल्फमध्ये.
ओके. नल्ली सेल्फमध्ये.
हा अठरा हजार नऊशे नव्वदची, दहा हजार पाचशे नव्वदला बसेल.
कलर खूप सुंदर आहे याचा.
Paithani चा मेन कलर म्हणजे हे नल्लीमध्ये बनवलेला आहे, वांगी कलर.
हां, याचा ब्लाऊज प्लेनच असेल ना?
हा प्लेन आणि काटे. हा ब्लाऊज पीस
कलर खूप सुंदर आहे याचा. सिल्वरमध्ये बुट्टी का ह्याच्यावरती?
अडतीस हजाराची आहे, बावीस हजार पाचशे नव्वदला बसेल.
ओके.
हे प्युअर रेखा साडी टिश्यूमध्येच.
टिश्यूमध्येच आहे पण.
हा रेखा साडी हे लग्न सरामध्ये आता चालतं ना, नवरीला ऑप्शन म्हणजे कसं चालू सोडलं तर हे एक ऑप्शन आहे.
हां,
बत्तीस नऊशे नव्वदची आहे, सोळा नऊशे नव्वदला बसते.
सोळा नऊशे नव्वद. ही पूर्ण साडी अशी प्लेन आहे ना?
पूर्ण साडी प्लेन आणि रिच पल्लू आहे.
प्लेन.
एक कलांजली गडवा सत्तावीस नऊशे नव्वदची आहे.
हम्म.
ही आपल्याला Offer मध्ये चौदा नऊशे नव्वदला बसते.
चौदा नऊशे नव्वद. याच्यावरची बुट्टी सुंदर आहे.